नमस्कार. कारल्याच्या भाजीचे नुसते नाव जरी घेतले तरी बऱ्याच लोकांचे तोंड हे त्याच्या नावाने कडू होते असे गमतीने म्हटले तर बिलकुल वावगे ठरणार नाही. कारण कारल्याची भाजी ही बऱ्याच लोकांना त्याच्या चवीमुळे नावडती असते. परंतु कारले हे कडू रसाचे जरी असले तरी त्याचे उपयोग हे अमृतासमान असतात. कारल्याच्या भाजीचे नित्यनियमाने सेवन केल्यामुळे रक्तामधील साखर कमी होते आणि मधुमेही रुग्णांना ही अत्यंत उपयोगी अशा स्वरूपाची भाजी आहे. तसेच कारल्याचा रस 1 चमचा रात्री लहान मुलांना दिल्याने लहान मुलांमध्ये वारंवार जंत होण्याची जी टेंडन्सी असते ती कारल्याच्या रसाने पूर्णपणे कमी होते. तरीच बऱ्याच लोकांमध्ये तळपायाची आग होणे ही तक्रार देखील दिसून येते. अशा वेळेस कारल्याचा स्वरस हा तळपायांना घासून चोळल्यामुळे तळपायांची आग जळजळ हे लक्षण पूर्णपणे कमी होते. तसेच बऱ्याच व्यक्तींमध्ये कफयुक्त खोकला असतो. अशा वेळेस कारल्याचा रस सकाळी आणि संध्याकाळी मधासोबत सेवन केल्याने कफयुक्त खोकला कमी होण्यास निश्चितपणे मदत होत असते.